नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. बिहार विधानसभा निवडणुकीची मतमोजणी आज होत आहे. 243 विधानसभा मतदारसंघांमध्ये अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. आतापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार राष्ट्रीय लोकशाही आघाडी 183 तर महागठबंधन 56 जागांवर आघाडीवर आहे. दरम्यान सात राज्यांमधल्या आठ विधानसभा मतदारसंघांच्या पोटनिवडणुकीची मतमोजणी देखील आज होत आहे. यामध्ये जम्मू काश्मीरमधल्या बडगाम आणि नगरोटा, राजस्थानमधल्या अंता, झारखंडमधल्या घाटशिला, तेलंगणामधल्या जुबली हिल्स, पंजाबमधल्या तरनतारन, मिझोराममधल्या डंपा आणि ओडिशामधल्या नुआपाडा या मतदारसंघांचा समावेश आहे. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आज सर्वत्र त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. बालदिनही आज साजरा होत असून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सामाजिक माध्यमावरच्या संदेशातून नेहरूंचं स्मरण केलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज राष्ट्रपती भवनात बालदिनानिमित्त विविध शाळा आणि संघटनांच्या विद्यार्थ्यांसोबत संवाद साधणार आहेत. दिल्ली स्फोट प्रकरणातील प्रमुख आरोपी डॉक्टर उमर नबी याचं जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा इथलं घर आज उद्ध्वस्त करण्यात आलं. जम्मू काश्मीरच्या सुरक्षा दलांनी ही कारवाई केली. या स्फोटात वापरण्यात आलेल्या गाडीचा चालक डॉक्टर उमर नबी होता, हे डीएनए चाचणीतून स्पष्ट झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. भारताच्या प्रोजेक्ट चित्ताला बोत्सवानाने आठ चित्त्यांची देणगी दिली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत काल गॅबोरॉन संरक्षित अरण्यात या प्रतिकात्मक हस्तांतरणाचा सोहळा झाला. बोत्सवानाचे अध्यक्ष ड्युमा बोको यावेळी उपस्थित होते. बोत्सवानातल्या घांजी जंगलातून आणलेले हे चित्ते भारतात पोहोचल्यावर त्यांना सुरुवातीला काही काळ विलगीकरणात ठेवलं जाईल. आयएनव्हीएआर रणगाडारोधी क्षेपणास्त्राच्या खरेदीसाठी संरक्षण मंत्रालयानं भारत डायनामिक्स लिमिटेडबरोबर करार केला आहे. 2095 कोटी रुपयांच्या या खरेदीमुळे T-90 रणगाड्याची क्षमता वाढणार आहे. स्वदेशी संस्थांकडून तंत्रज्ञान घेण्याच्या निर्णयामुळे आत्मनिर्भरतेचा उद्देश साधला जाणार असल्याचंही मंत्रालयानं सांगितलं. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सचिव आणि वस्त्रोद्योग समितीच्या अध्यक्षा नीलम शमी राव यांनी मुंबईत वस्त्रोद्योग संस्था, निर्यात परिषदा आणि संशोधन संघटनांच्या कामकाजाचा आढावा घेतला. त्यांनी वैज्ञानिक, तांत्रिक आणि आर्थिक संशोधनातल्या उद्योगाच्या वाढत्या गरजांवर भर दिला. तसंच उद्योग आणि सरकार या दोघांच्याही आकांक्षा पूर्ण करण्यासाठी प्राधान्यक्रमांची पुनर्रचना करण्याची सूचना केली.
खतांचा काळाबाजार रोखण्यासाठी शेती आणि शेतकरी कल्याण विभागानं देशभरात चालवलेल्या अभियानात आतापर्यंत 3 लाखाहून अधिक ठिकाणी छापेमारी केली असून सुमारे 3,500हून जास्त दुकानांचे परवाने रद्द केले आहेत. या कारवाईत 418 जणांच्या विरोधात एफआयआर दाखल करण्यात आले आहेत. तसंच राज्यातल्या सुमारे 1000 दुकानांचे परवाने रद्द करण्यात आले. महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार, हरियाणा, पंजाब, ओडिसा या राज्यात छापेमारी करण्यात आली. या कारवाईमुळे खतांचा कृत्रिम तुटवडा आणि किमतीत केलेले फेरफार रोखता येतील. अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्यांच्या हल्ल्यांना रोखण्यासाठी अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा नियोजन आणि विकास समितीतून 8 कोटी 13 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ही माहिती दिली. या निधीतून 300 पिंजरे, 300 ट्रॅप कॅमेरे, विविध रेस्क्यू उपकरणं दिले जाणार असून 22 रेस्क्यू वाहनं तातडीनं खरेदी करण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. लातूर इथं काल भारतीय जनता पक्षाकडून आगामी निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. बीड जिल्ह्याच्या आष्टी इथले दिवंगत सैनिक अविनाश वायभसे यांच्या पार्थिव देहावर काल शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलीस विभागातर्फे त्यांना मानवंदना देण्यात आली. वायभसे यांचं परवा पुण्यात अल्पशा आजारानं निधन झालं. फिडे बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत भारतीय ग्रँडमास्टर अर्जुन एरिगेसी आणि पी हरिकृष्णा यांनी उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. अर्जुननं हंगेरीचा पीटर लेको आणि हरिकृष्णानं स्वीडनच्या निल्स ग्रेंडेलियस यांचा पराभव केला. ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंदा रशियाच्या डॅनियल डोबोव याच्याकडून पराभूत झाल्यानं या स्पर्धेतून बाहेर पडला. भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान दोन कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना कोलकाता इथं आजपासून सुरू झाला. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी 1 वाजता.